आज आम्ही नानापेठ अ, गणेशपेठ इथला पालखी विसावा जो आहे तर तिथे महापालिकेची अनधिकृतपणे कुठल्याही पद्धतीची नोटीस न देता कारवाई सुरू झालेली आहे. तिथे महापालिकेचे अधिकारी आहेत आणि त्याच्यामध्ये वॉर्ड ऑफिसर दगड खैरे, त्यानंतर पालिकेचे उपायुक्त बनकर साहेब हे आज इथे उपस्थित आहेत. पोलिसांचा बंदोबस्त इथं देण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे सगळ्या हे जेसीबी, टेम्पो वगैरे सगळं आणून लावण्यात आलेलं आहे. लोकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. प्रत्येक अधिकाऱ्याला जर विचारलं की तुम्ही इथे नोटीस दिलेली आहे का, तर कोणीही उत्तर न देता सगळे पळ काढतायत इथे. आणि ही कारवाई ह्यांनी अनधिकृतपणे कारवाई चालू केलेली आहे. कुठल्याही पद्धतीची नोटीस बजावलेली नाही. तुमच्या कारवाईमध्ये अडथळा येणार नाही, परंतु मला कुठल्या कायद्याखाली तुम्ही कारवाई करता मला ते तुम्ही दाखवा. तुमच्याच अधिनियमामध्ये दाखवा. हे पुस्तक तुम्हाला देते, हे तुम्ही दाखवा मला.
गव्हर्नन्सची कारवाई होती वॉर्ड ऑफिसर बोलू शकता
हे तुम्ही दाखवा. अहो गवणीचे असू द्या, गवणी विभाग कशामध्ये येतो? महापालिकेतच येतो ना. मग महापालिकेत येतो ना मग त्यांचं कोणाच्या ह्याच्यावर चालतं सगळ्या?
महापालिकेच्या अंडर वॉर्ड ऑफिस मध्ये येतो मी कसं स्टेटमेंट देऊ त्याच्यावर
ह्यांचे नियम वेगळे आहेत का वॉर्ड ऑफिसरचे महापालिका स्टेटमेंट पळतायत ते मला तुमच्या या सगळ्यांचं हे देऊन मग ह्याची नाही ना, हे अनधिकृत आहे.
ते विचारा ना ते देतील ना स्टेटमेंट तुम्हाला. बा मी कसं सांग- तुम्ही परवानगी दाखवा याची, तुम्ही परवानगी दाखवा.
मी म्हणते अनधिकृत आहे, पण नोटीस कुठे आहे सांगा.
नाही नाही, नोटीस नाही करत ना मॅडम.
कशी नोटीस नाही काढत?
अनऑथराईज स्ट्रक्चरला नोटीसची गरज नाहीये
हे तुमचं स्टेटमेंट रेकॉर्ड होतं, लक्षात ठेवा. अनऑथराईजला नोटीस नसते ना हे तुमचं स्टेटमेंट रेकॉर्ड होतंय.
ॲज अ बांधकामचा स्टाफ म्हणून आम्ही सपोर्टला आलोय मॅडम.
कलम दोनशे साठ नुसार महापालिका अधिनियम सांगू तुम्हाला अनऑथराईजला पण पंधरा दिवसाची नोटीस दिली जाते.
नाही मॅडम अनऑथराईज स्ट्रक्चरला गरज नाहीये हे बांधकाम म्हणून मी बोलतोय तुम्हाला आणि ही कारवाई गव्हर्न मॅडम पहिली गोष्ट.
ह्याला सुद्धा अहो ह्याला सुद्धा नोटीस दिली जाते. ह्याला नोटीस नाही का दिली जात? आपलं काय डेझिग्नेशन आहे sir?
काय बोला Deputy engineer.
Deputy engineer आहात, बरं. आणि अ, कुठल्या ह्याला असता तुम्ही?
बांधकाम
बांधकाम विभागाला. मेन बिल्डिंगला बसता?
मेन बिल्डिंग.
मेन बिल्डिंगला बसता.